जिल्ह्यात भात पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने सध्या शेतकरी चिंतेत आहेत. मात्र या रोगांना घाबरून न जाता शासनाने पन्नास टक्के अनुदानित औषधे उपलब्ध केली आहेत. त्याचा फायदा घेऊन रोगांना दूर करण्याचे आवाहन कृषी खात्यामार्फत करण्यात आलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात पिकावर निळे भुंगेरे, करपा, तपकिरे, तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव झाला आहे. तरी करपा आणि कडा करपा या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून न जाता तालुका कृषी कार्यालय व पंचायत समिती कृषी कार्यालयात फवारणीसाठी पन्नास टक्के अनुदानावर औषधे उपलब्ध आहेत. त्यामुळे भात पिकाचे मोठे नुकसान होण्यापूर्वी शेतकऱ्यांनी कीटकनाशकांची फवारणी करावी असे आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
सध्या तालुक्यामध्ये काही गावामध्ये ठराविक पॅचेसमध्ये ठाकूरपूर, घोणसरी, लोरे, कियाळी या भागामध्ये भात पिकावर निळे भुंगेरेचा प्रादुर्भाव झालेला आहे. तसेच काही प्रमाणामध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. तर निळ्या भुंगेऱ्यासाठी मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की निळ्या भुंगेऱ्याच्या नियंत्रणासाठी त्यांनी किनॉलफॉस चार मिली लिट चार मिली पर लिटर पाण्यामध्ये किंवा ट्रायझोफॉस एक पॉईंट पंचवीस मिली पर लिटर पाण्यामध्ये किंवा लॅमडा सायलोहेथ्रिन एक एक मिली पर लिटर पाण्यामध्ये असं प्रमाण घेऊन याची फवारणी करावी. त्यामुळे निळे भुंगरे नियंत्रणात राहतील. दुसरं, करपा रोगासाठी कॉपर ऑक्झिलाईट वीस ग्रॅम किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन एक ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी असं मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो. प्रत्येक शेतकऱ्याकडे जाऊन त्यांना प्रत्येक शेतकऱ्याला हे लिहून देतात आमचे कृषी की असं असे औषध किती एम एल किती प्रमाणात फवारे आणि आम्ही आमच्या क्रॉपसाप योजनेअंतर्गत आम्ही पन्नास टक्के अनुदानावर त्यांना औषधंसुद्धा पुरवठा केलेला आहे शेतकऱ्यासाठी.
भात पिकावर निळे भुंगेरे या किडीच्या अळी काही भागांमध्ये दिसत आहेत. प्रौढावस्था पाण्याच्या पृष्ठभागावर हरितद्रव्य खरडवून या अळी खातात. त्यामुळे पानावरती समांतर पांढऱ्या रेषा उमटू लागल्या आहेत. पांढरा चट्टा तयार होतो. कालांतराने हे चट्टे तपकिरी होऊन पाने करपतात. किडीचा प्रादुर्भाव जी भातशेती पाणथळी व अवाजवी खताच्या वापराठिकाणी होतो. त्यामुळे किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी भात पिकाच्या ठिकाणी पाणी ठेवू नये. तसेच किडीला नियंत्रणात आणण्यासाठी हेक्टरी क्विनालफॉक्स पंचवीस टक्के दोन लिटर पाणी किंवा ट्रायझोफॉक्स चाळीस टक्के प्रवाही सहाशे पंचवीस मिलीलिटर पाणी किंवा लॅमडासाय हेलोथ्रिन पाच टक्के प्रवाही दोनशे पन्नास मिली पाण्यामधून फवारल्यास निळ्या भुंगुरे किडीचा प्रादुर्भाव कमी होईल. अन्यथा भाताचा पूर्णतः मळा बाधित करण्याची क्षमता या किडीमध्ये असल्याचे कृषी अधिकारी श्री राठोड यांनी सांगितले आहे.
पाऊस यावर्षी चांगला शेतीला आमच्या होता. शेती यंदा पा पॉवरफुल होती. सुवर्णा भात आम्ही ज्या संघामधून आणला त्या भाताला अं, हे आला. नंतर त्याला लावणी झाल्यानंतर रोप चांगला येल्याच्या नंतर ते वरच्या पाती त्याच्या जळून सगळ्या ह्या झाल्या आणि अं, याचं आवळ्याला ना असं खुटाऱ्यासारखं असं झालं. सरकारने आम्हाला काय त्याच्या ते आता एवढा नुकसान झाला म्हणजे आम्ही संघातनं भात आणलेला आहे, मग त्याच्यासाठी आम्हाला त्यांनी काहीतरी सहकार्य करायचं, म्हणजे नुकसान आमचा काहीतरी द्यायचं त्यांनी.
पाऊस भरपूर आहे, त्यामुळं कसं आहे, सुवर्णा जातीचे जे भात आम्ही लावलं आहे संघाकडून घेऊन, त्याला करपा रोग आहे. त्यानंतर कृषी पर्यवेक्षक गावकर आल्यानंतर त्याने सांगितलेलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही फवारा केल्यानंतर आता थोडंसं बरं आहे. वीस गुंठ्याचा एक प्लॉट आहे आमचा, त्याच्यापैकी आठ एक गुंठे बाद झालेले आहेत शेतचे आणि खाली एक एकरचं आहे, त्याच्यात दहा बारा गुंठे बाद झालेले आहेत. फक्त सुवर्णालाच हा करपा रोग आहे. बाकी जी आमची बियाणे आहेत अन्य केली आहे ती, त्यांना असा काय करपा रोग झालेला नाही. आणि गा गावकर कसं प्रत्येक गुरुवारी येतात इकडे, ते शेतात फिरतात, शेतकऱ्यांना घेतात वगैरे, आणि त्याच्यामुळं हे सगळं आता सुरळीत आहे. आता अति पाऊस असल्यामुळं थोडासा करपा रोग दिसत नाही आहे इथे. या संदर्भात आम्ही कृषीवाल्यांना सांगितलं आहे की आर्थिक मदत आम्हाला मिळायला हवी, पण ते काय शिक- कृषीकडनं होण्याशक्य दिसत नाही.
तपकिरी तुडतुडे व त्याची पिल्ले सतत खोडातील अन्नरस शोषून घेत असतात. त्यामुळे रोपांची पाने पिवळी पडतात. भात पिकाची रोपे जळल्यासारखी दिसू लागतात. प्रादुर्भाव असलेल्या क्षेत्रात नत्र खताची मात्रा वाजवी प्रमाणात द्यावी लागेल. शेतातील पाण्याचा निचरा नेहमीच करण्याची व्यवस्था करावी लागेल. प्रत्येक चुडात पाच ते दहा तुडतुडे असल्यास त्याची फार काळजी घ्यावी लागेल. त्यासाठी आवश्यक फवारणी औषधे कृषी विभागात उपलब्ध आहेत. करपा आणि कडा करपा हा बुरशीजन्य रोग आहे. ज्या ठिकाणी भातशेतीत ज्या भागाचा रोगाचा प्रादुर्भाव होतो त्या रोपांची पाने करपून मरतात. शेतातील रोगाची तीव्रता वाढल्यास भातशेतीचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे बुरशीजन्य रोगाला रोखण्यासाठी तीन फवारण्या केल्यास रोग नियंत्रणात येऊ शकेल असा विश्वास कृषी अधिकारी श्री राठोड यांनी व्यक्त केला आहे. Paresh Kamble, Kokan Now, Kankavli.